नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे krishnakana या चॅनलमध्ये. बिग बॉस या घरातील ह्या आठवड्याचा कॅप्टन झाला आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाण याला बिग बॉस यांनी एक स्पेशल पॉवर दिली आहे. सूरज कॅप्टन झाल्या झाल्या माझ्या कॅप्टन्सीमध्ये रूल ब्रेक कोणी करायचं नाही असे सगळ्यांना ठणकावून सांगतो. निकीलासुद्धा तो ठणकावून सांगतो. त्यामुळे बिग बॉस सूरज चव्हाण याला एक सुपर पॉवर दिली आहे. बिग बॉस यांनी सूरज यांना कोणीसुद्धा नियमाचं उल्लंघन केल्यास सूरज चव्हाण कॅप्टन या नात्याने त्यांना शिक्षा करू शकतो असे बिग बॉसने जाहीर केले आहे. त्यामुळे सर्वजण आता सूरज जोपर्यंत कप्तान आहे तोपर्यंत आपण नियमांचे उल्लंघन.